अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. नुकताच राष्ट्रीय स्टार्टअप दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी जानेवारी सोळा. स्पष्टीकरण. भारतात सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस साजरा केला जातो. हा दिवस स्टार्टअप इंडिया उपक्रमाची दहा वर्षे पूर्ण झाल्याचे प्रतीक आहे. वर्ष दोन हजार सोळा मध्ये उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेला हा धोरण आधारित उपक्रम आज जगातील सर्वात मोठ्या स्टार्टअप इकोसिस्टमपैकी एक बनला आहे. सद्यस्थितीत स्टार्टअप भारताचे आर्थिक रूपांतरण, नाविन्यपूर्ण क्षमता आणि समावेशी प्रादेशिक विकासामध्ये केंद्रीय भूमिका बजावत आहेत. आता पाहू जानेवारी दोन हजार सव्वीस मधील महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिवस. तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिवस आणि जागतिक युद्ध अनाथ दिवस. आठ जानेवारी पृथ्वी परिवलन दिवस. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. जानेवारी दहा जागतिक हिंदी दिवस. जानेवारी बारा राष्ट्रीय युवा दिवस. जानेवारी पंधरा भारतीय सेना दिवस. प्रश्न दोन. नुकतेच अमेरिकेने कोणत्या देशाला पॅक्स सिलिकामध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी भारत. स्पष्टीकरण. अमेरिकेचे नवीन राजदूत सर्जिओ गोर यांनी सांगितले की भारताला अमेरिकेच्या नेतृत्वाखालील धोरणात्मक उपक्रम पॅक्स सिलिकामध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केले जाईल. हा उपक्रम सिलिकॉन, प्रगत उत्पादन आणि कृत्रिम बुद्धिमत्ताशी संबंधित जागतिक पुरवठा साखळी सुरक्षित आणि मजबूत करण्यावर केंद्रित आहे. आता पाहू भारतासंबंधित इतर महत्त्वाच्या चालू घडामोडी. भारत दोन हजार सव्वीसच्या ब्रिक्स शिखर परिषदेचे यजमानपद भूषवेल. भारत पहिल्यांदाच वायमर ट्रॅगल मुत्सद्देगिरीत सामील झाला. भारताने हवाई संकटांचा सामना करण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र लॉन्च केले. भारत जगातील पहिला बायोबिटुमेन उत्पादक देश बनेल. दुर्मिळ मृदा साठ्यांच्या बाबतीत भारत तिसऱ्या क्रमांकावर राहिला. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारत ए I impact समिटचे यजमानपद भूषवेल. दोन हजार पंचवीस मध्ये भारताची वाघांची संख्या आठ टक्केने वाढली आहे. दोन हजार सव्वीस साठी किंबर्ली प्रोसेसचा अध्यक्ष म्हणून भारताची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न तीन. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात नुकतेच कोण आघाडीवर राहिले आहे? याचे अचूक उत्तर आहे बी केरळ. स्पष्टीकरण. भारताच्या इलेक्ट्रिक मोबिलिटी प्रवासात केरळने शांतपणे मोठी कामगिरी केली आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये प्रमुख ईव्ही राज्यांमध्ये वैयक्तिक चारचाकी इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळने सर्वाधिक वाटा नोंदवला.
केरळ, राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनाराय विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा वीस, राज्यसभा नऊ आणि विधानसभा एकशे चाळीस जागा आहेत. आता पाहू केरळ संबंधित इतर चालू घडामोडी. केरळने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी E R O N E T launch केले. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. केरळच्या सबरीमाला श्रीधर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. भारताचे पहिले चोवीस बाय सात ओपन नेटवर्क न्यायालय केरळमधील कोल्लम येथे उघडले. केरळने पी एम श्री स्कूल योजनेत सामील होण्यासाठी केंद्र सरकारसोबत भागीदारी केली. वन्यजीव कायदा एकोणीसशे बहात्तर मध्ये सुधारणा करणारे केरळ हे पहिले राज्य बनले. वारसा आणि मसाल्यांवर आधारित पर्यटनाला चालना देण्यासाठी केरळ राज्य सरकारने स्पाइस रूट उपक्रम सुरू केला. प्रश्न चार. भारतातील पहिल्या सार्वभौम एआय पार्कची स्थापना नुकतीच कोणत्या राज्यात केली जाईल? याचे अचूक उत्तर आहे सी तामिळनाडू. स्पष्टीकरण. तामिळनाडू सरकारने सर्वम एआय सोबत भारताचे पहिले सार्वभौम कृत्रिम बुद्धिमत्ता पार्क स्थापन करण्यासाठी दहा हजार कोटींच्या गुंतवणुकीसह एक महत्त्वपूर्ण करार केला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट एक हजार उच्च कुशल नोकऱ्या निर्माण करणे आणि राज्यामध्ये एक व्यापक एआय परिसंस्था विकसित करणे हे आहे. तामिळनाडू, राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, राज्यपाल आर एन रवी. येथे लोकसभा एकोणचाळीस, राज्यसभा अठरा आणि विधानसभा दोनशे चौतीस जागा आहेत. आता पाहू तामिळनाडू संबंधित इतर चालू घडामोडी. तामिळनाडूमधील इरोड येथे रामानुजन डिजिटल संग्रहालयाचे अधिकृत उद्घाटन करण्यात आले. तामिळनाडू सरकारने कावेरी खोऱ्यात उदमांजर संरक्षण उपक्रमाचे अनावरण केले. आशियाई विकास बँकेने तामिळनाडूमधील चेन्नई मेट्रो विस्तारासाठी दोनशे चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्सच्या कर्जाला मंजुरी दिली. चेन्नई हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर बनले. तामिळनाडू सरकारने वन्यजीव संरक्षणासाठी अकरा कोटींचा विशेष अर्थसंकल्प जाहीर केला. भारतीय तटरक्षक दलाने दहावा राष्ट्रीय स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव चेन्नईमध्ये आयोजित केला. तामिळनाडूतील पाकखाडीमध्ये असलेल्या भारताच्या पहिल्या डगोंग संरक्षण रिझर्व्हला I U C एनची मान्यता मिळाली. तामिळनाडू सरकारने कलईमामणी पुरस्कारांची घोषणा केली. प्रश्न पाच. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने डिजिटल इंडिया भाषिणी विभागासोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे? याचे अचूक उत्तर आहे डी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश, राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई सी पटेल. येथे लोकसभा एकोणतीस, राज्यसभा अकरा आणि विधानसभा दोनशे तीस जागा आहेत.
आता पाहू मध्य प्रदेश संबंधित इतर चालू घडामोडी. मध्य प्रदेशातील आदिवासी जिल्ह्यांमध्ये भारताचे पहिले पीपीपी वैद्यकीय महाविद्यालय सुरू होईल. अभ्युदय एमपी ग्रोथ समिटचे आयोजन ग्वाल्हेरमध्ये झाले. मध्य प्रदेश भारताचा पहिला रोलिंग बजेट सादर करणार आहे. वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशातील चित्त्यांचे नवीन ठिकाण बनेल. मध्य प्रदेशात आतापर्यंतचा सर्वाधिक व्याघ्र मृत्यूदर नोंदवला गेला. मध्य प्रदेशात ए आय आधारित वन अलर्ट सिस्टम लॉन्च करण्यात आली. भारताचा पहिला राज्यस्तरीय टायगर कॉरिडॉर मध्य प्रदेशात बांधला जाईल. एन एच ए आयने मध्य प्रदेशातील एन एच पंचेचाळीस वर भारताचा पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता सुरू केला. प्रश्न सहा. पर्यावरणासाठीचा प्रतिष्ठित टायलर पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी टोबी कियर्स. स्पष्टीकरण. अमेरिकन मायकोलॉजिस्ट टोबी कियर्स यांना वनस्पती आणि फंगस म्हणजे बुरशी यांच्यातील संबंधांचे महत्त्व आणि त्यांचे जतन करण्याच्या तातडीच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी टायलर पुरस्कार मिळाला आहे, ज्याला पर्यावरणाचे नोबेल असेही म्हणतात. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार. दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पवन कल्याण पहिले भारतीय बनले. इटलीने गोव्याचे उद्योगपती श्रीनिवास डेम्पो यांना प्रतिष्ठित नागरी पुरस्काराने सन्मानित केले. भारतीय लष्कराच्या महिला अधिकारी स्वाती शांता कुमार यांना संयुक्त राष्ट्र सरचिटणीस पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. वैभव सूर्यवंशी यांना राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदींना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia मिळाला. सीआरपीएफ अधिकारी दिनेश खटाक यांना गृहमंत्री दक्षता पदक प्राप्त झाले. नेना काळू यांनी दोन हजार पंचवीसचा टर्नर प्राइज जिंकला. प्रश्न सात. भारत इलेक्ट्रिसिटी समिट दोन हजार सव्वीसचे आयोजन नुकतेच कोठे होईल? याचे अचूक उत्तर आहे सी नवी दिल्ली. स्पष्टीकरण. केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहर लाल यांनी घोषणा केली आहे की भारत विद्युत शिखर परिषद दोन हजार सव्वीस एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत यशोभूमी, नवी दिल्ली येथे आयोजित केली जाईल. प्रश्न आठ. डिसेंबर दोन हजार पंचवीस साठी कोणाला I C C Player of the Month म्हणून निवडले गेले आहे? याचे अचूक उत्तर आहे सी वरील दोन्ही, मिचेल स्टार्क आणि लॉरा वोलवार्ट. स्पष्टीकरण. महिला विजेती लॉरा वोलवार्ट आणि पुरुष विजेता मिचेल स्टार्क. अतिरिक्त माहिती. सायमन हार्मर, दक्षिण आफ्रिका आणि शेफाली वर्मा, भारत यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठी I C C Players of the Month म्हणून निवडण्यात आले.
दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेटपटू सेनुरन मुथुसामी पुरुष आणि लॉरा वोलवार्ट महिला यांना ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी I C C Players of the Month म्हणून निवडण्यात आले. अभिषेक शर्मा आणि स्मृती मंधाना यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी I C C Players of the Month म्हणून निवडण्यात आले. मोहम्मद सिराज भारत आणि ओर्ला प्रेंडरगास्ट आयर्लंड यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी I C C Player of the Month म्हणून निवडण्यात आले. प्रश्न नऊ. भारताने मासेमारी आणि जलचर पालनामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी नुकतेच कोणत्या देशासोबत संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी केली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी इस्रायल. इस्रायल. राजधानी जेरुसलेम. चलन इस्रायली न्यू शेकेल. पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू. अध्यक्ष आयझॅक हर्झॉग. आता पाहू इस्रायल संबंधित इतर चालू घडामोडी. इस्रायलने संयुक्त राष्ट्रांच्या सात संस्था आणि आंतरराष्ट्रीय संघटनांशी त्वरित संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. सोमालीलँडला स्वतंत्र राष्ट्र म्हणून अधिकृत मान्यता देणारा इस्रायल पहिला देश बनला. इस्रायल डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने इस्रायली प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनरने सन्मानित करेल. इस्रायलमध्ये रोश हशनाह उत्सव साजरा करण्यात आला. इस्रायलने क्षेपणास्त्र विरोधी लेझर प्रणाली आयर्न बीमची यशस्वी चाचणी केली. इस्रायलने प्रगत गुप्तहेर उपग्रह ओफेक एकोणीसचे प्रक्षेपण केले. प्रश्न दहा. नुकतेच कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आहे? याचे अचूक उत्तर आहे ए येमेन. स्पष्टीकरण. येमेनच्या प्रेसिडेन्शियल लीडरशिप कौन्सिलने पंतप्रधान सलेम बिन ब्रेक यांचा राजीनामा स्वीकारला आहे आणि देशाचे परराष्ट्र मंत्री शाया मोहसेन जिंदानी यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. आता पाहू जागतिक नियुक्त्या. जोस अँटोनियो कास्ट यांनी चिलीची राष्ट्राध्यक्ष निवडणूक जिंकली. आंद्रेज बाबिस यांनी चेक प्रजासत्ताकाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा शपथ घेतली. सामिया सुलहू हसन यांनी टांझानियाची राष्ट्राध्यक्ष निवडणूक जिंकली. पॉल बिया कॅमेरूनचे राष्ट्राध्यक्ष बनले. रॉड्रिगो पाज यांनी बोलिव्हियाच्या राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत विजय मिळवला. प्रश्न अकरा. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसचे सदिच्छा दूत म्हणजे गुडविल अम्बेसडर नुकतेच कोण बनले आहेत? याचे अचूक उत्तर आहे सी महेंद्रसिंग धोनी. स्पष्टीकरण. भारत जागतिक व्यावसायिक सायकलिंगच्या मंचावर एक ऐतिहासिक पाऊल उचलणार आहे. पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून भारत पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रोफेशनल रोड सायकलिंग शर्यतीचे यजमानपद भूषवेल. या प्रतिष्ठित कार्यक्रमाला अधिक खास बनवण्यासाठी माजी भारतीय क्रिकेट कर्णधार एम एस धोनी यांची गुडविल अम्बेसडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता पाहू इतर महत्त्वाचे दूत. न्यू बॅलन्सची पहिली भारतीय अम्बेसडर म्हणून जान्हवी कपूर यांची नियुक्ती करण्यात आली.
पारादीप फॉस्फेट्सने राहुल द्रविड यांना ब्रँड अम्बेसडर बनवले. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाची पहिली मानसिक आरोग्य दूत म्हणून दीपिका पदुकोण यांची नियुक्ती करण्यात आली. संजू सॅमसन यांची इंग्लिश प्रीमियर लीगचे अधिकृत अम्बेसडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. शुभांश शुक्ला यांना विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीसचे ब्रँड अम्बेसडर बनवण्यात आले. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे ब्रँड अम्बेसडर म्हणून शरद कमल यांची नियुक्ती करण्यात आली. प्रश्न बारा. जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प नुकताच कोठे उभारला जाईल? याचे अचूक उत्तर आहे बी आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. भारताच्या स्वच्छ ऊर्जा संक्रमणाला एक महत्त्वाचा चालना मिळाली आहे, कारण आंध्र प्रदेशातील काकीनाडा येथे जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प उभारला जात आहे. ए एम ग्रीन द्वारे विकसित या प्रकल्पात सुमारे दहा अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली जाईल. भारताला ग्रीन अमोनियाचा जागतिक निर्यातक म्हणून प्रस्थापित करणे, हवामान उद्दिष्टांना पाठबळ देणे आणि ऊर्जा सुरक्षा मजबूत करणे हे याचे उद्दिष्ट आहे. आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल जे अब्दुल नझीर. आता पाहू आंध्र प्रदेश संबंधित इतर चालू घडामोडी. आंध्र प्रदेशच्या पॉड्रू खादीला जी I tag मिळाला. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने पुरामुळे भवानी बेट बंद केले. भारताचा सर्वात मोठा भूऔष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान प्रायोगिक प्रकल्प आंध्र प्रदेशात उभारण्याची घोषणा करण्यात आली. आंध्र प्रदेशच्या पर्यटन विभागाने जागतिक पर्यटन पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला. आंध्र रणजी संघाचे प्रशिक्षक गॅरी स्टीड बनले आहेत. आंध्र प्रदेशातील तिरुमला हिल्स आणि लाल वाळूचे ढिगारे युनेस्कोच्या संभाव्य यादीत समाविष्ट झाले आहेत. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. नुकताच कोणत्या राज्यात मकरविलक्क उत्सव साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे ए केरळ. आता पाहू सर्वात महत्त्वाचे रिव्हिजन प्रश्न. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी राहिला. राजस्थानच्या नागोरी अश्वगंधाला जी I tag मिळाला. युरोपियन युनियनचे फिरते अध्यक्षपद सायप्रसने स्वीकारले. भारत आपला पहिला chronic kidney disease patient register ओडिशामध्ये सुरू करेल. पश्चिम बंगालमधील मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. कर्नाटकने महाराष्ट्राला हरवून चव्वेचाळीसावी ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. दोन हजार पंचवीस मध्ये महिलांसाठी बेंगळुरू हे सर्वात चांगले शहर ठरले आहे. अपार आयडी निर्मितीमध्ये छत्तीसगड आघाडीवर राहिले आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले.
केरळमध्ये पेपरलेस कोर्टची सुरुवात झाली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारताची पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन हरियाणामध्ये धावेल. उर्मिला सत्यनारायणन यांना नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अठ्ठावीस हजार धावा पूर्ण करणारे विराट कोहली जगातील तिसरे फलंदाज बनले आहेत. I I T पाटण्याने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न, नुकतेच कोलकाता उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.